औकात नाही. मग खासदार महोदयांनी दहा वर्षात दाखवा एवढं काय काम केलं, तर स्वतःचा खासदार निधी जो होता तो सुद्धा खर्च केला नाही, एवढं चांगलं काम. बरं हे नाही ते नाही. आता धनगर आलं, आरक्षणाची चळवळ चालू होती, मुस्लिम समाजाचा अल्पसंख्याकांच्या महामंडळाचा विषय आहे, बौद्ध समाजाचा विषय आहे, मराठा समाजाची आंदोलनाची चळवळ आता एवढी मोठी महाराष्ट्रात तीव्रतेनं चालू आहे, याच्यासाठी कुठं तोंड हलवलं का सभागृहात? बोलल्या का? कुठल्या समाजासाठी बोलल्या? एकाही समाजासाठी सभागृहात बोलल्या नाहीत. मग आपण असा खासदार निवडून देताना विचार केला पाहिजे यांनी काय केलं. त्याच्या उलट मला तुम्हाला सांगायचं की मी ज्यावेळेस या जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस रेल्वेचा प्रश्न जो आहे की माझ्या एका टर्म मध्ये मी कंप्लीट करून दिला असा माझा शब्द आहे तुम्हाला. एवढंच नाही तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी जिथं शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाही त्याच्यासाठी सभागृहात टाहो करून वरडून माझ्या शेतकऱ्यांच्या माझ्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी मी सभागृहात झगडत असा शब्द तुम्हाला सांगून जातो. एवढंच नाही, आता ऊसाच्या बाबतीत सुद्धा ऊसाचं पीक आपण मोठे सर्वजण घेणारे शेतकरी आहेत, त्यांची पॉलिसीच कळत नाही शासनाची. शासनाने एक पॉलिसी काढली की मागच्या काळामध्ये इथेनॉल प्रोजेक्ट करा कारखानदारांना, इथेनॉल केलं तर ऊसावाल्याला जास्त पैसे मिळतील. इथेनॉलची पॉलिसी केली आणि इथेनॉलचे प्रोजेक्ट उभे केले. आपल्या कारखान्याला सुद्धा चारशे केएलपीडीचा म्हणजे दररोज चार लाख तीन लाख प्रोडक्शन होणार आहे, आपण इथेनॉलचा प्रोजेक्ट चालू केला. आणि रात्री त्या रंगाबिलाने एक तीन ओळीचंच पत्र काढलं, इथेनॉल प्रोजेक्ट बंद करा. का दोनशे दोनशे कोटी कर्ज घेतलंय. पण त्यांनी याच्यासाठी पॉलिसी केली की फक्त कुठले तरी म्हणजे शहरातल्या लोकांना साखरेचे भाव वाढू नयेत, साखरेचा भाव ते राहावा. एक्सपोर्ट जर साखर केली तर साखरेला आज पंचावन्न रुपये भाव इंटरनॅशनल मार्केटमध्ये जर एक्सपोर्ट झाली तर तोचा पैसा तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल, शेतकऱ्याला मिळेल. पण हे साखरेची निर्यात बंदी घातली आणि इथेनॉल प्रोडक्शन सुद्धा डायरेक्ट ऊसापासून करायचं बंद केलं, त्याच्यामुळे साखरेचा स्टॉक वाढला. मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी साखरेचा स्टॉक आणखी वाढला, साखरेचे भाव जैशा स्थिर राहिले. आता मला एवढे जण बसला, तुमचं कुणाचं बजेट किती किलो साखर लागते एका घरात महिन्याला? पाच किलो. पाच किलो पेक्षा जास्त लागते का? पाच किलोला दहा रुपये साखरेचा भाव वाढला, किती रुपये झाले? पन्नास रुपये. पन्नास रुपयानं दररोज शेती कामाला किंवा मजुरीला जाणारा जो कोण माणूस आहे तो जी दररोज दोनशे चारशे रुपये रोज कमवतोय त्याचं सुद्धा पन्नास रुपयानं बजेट कोण म्हणतंय का मला सांगा बरं? बजेट कोण म्हटलं? पन्नास रुपये महिन्याला जास्त लागले आणि टपरीवर उभारला तर पन्नास रुपये चहा पाजायला लोकांना, आणि कुठं बजेट कोण म्हटलं? पण ह्या रंगा बिला दोघांनी मात्र वाट लावून टाकली. तिथं जर शेतकऱ्यांना जर जे पुन्हा साखरेचे भाव वाढले की शेतकऱ्याला पैसे ऑटोमॅटिक कारखानदार देणार, मग पुन्हा ती शेतकरी शेतकरी यांना सुधरू द्यायचं नाही, शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचं हे काम केलं. कांद्याची निर्यात बंदी केली, कांद्याचा भाव काय होता चाळीस पन्नास शंभर, आता झाला दहा रुपये पाच रुपये. म्हणजे एवढी जर ती निर्यात चालू झाली असती तर ऐंशी रुपये किलोला कांदा गेला असता. ज्याचा एक एक एकरी दहा लाख रुपये निघायचे तिथे एक लाख रुपये सुद्धा मिळाले नाही. तीच ऊसाची परिस्थिती. ऊसाला तीनशे चारशे रुपये भाव यावर्षी जास्त दिला असता. ज्या कारखानदारांनी म्हणजे आपण सुद्धा साडे सत्तावीसशे भाव दिला तो जुळता जुळता परेशान आहे. कारण जुळवायचं कसं, कारण ती जुळविताना नाटक पैशाचं कसं करायचं. आम्ही भाव दिले आणि ती साखरेचे भाव कमी झाले. ज्यावेळेस आम्ही भाव काढला त्यावेळेस साखरेचा भाव छत्तीस रुपये होता आणि आता झाला तेहतीस रुपये, तीनशे रुपये एकदम फटका. दहा रिकव्हरी झाली तरी तीनशे रुपये तुम्हाला मिळणारे आगाव कमी झाले खटकन. त्याच्यामध्ये मी साडेतीन चार साडेतीन हजारापर्यंत भाव गेला असता. पण त्याच्यामुळे ही सरकार एवढं म्हणजे सरकार हिताच नाही. याच्यासाठी आपल्या खासदारांनी बोलायला पाहिजे होतं. संस्था माझ्या जिल्ह्यामध्ये ऊस पिकतोय त्याच्यासाठी तुम्ही करा. ऊसतोड मजुरांचं भांडवल केलं जातंय. ऊसतोड मजुरांचं कुठं काय केलंय? महामंडळ केलं म्हणजे त्या कारखानदाराकडून पैसे, म्हणजे तुमच्या हे पार शेतकऱ्याच्या खिशातले पैसे त्या महामंडळात. काय न्याय आहे? म्हणजे याच्यासाठी खासदार कुठं बोलले का? तर मी त्याच्या उलट सांगणार आहे. तुमच्या या सर्व गोष्टीसाठी सभागृहात भांडण एवढंच नाही, रेल्वेचा शेतकऱ्याचा.